लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा आंदोलनाने आता पुन्हा एकदा हिंसक वळण घेतलंय. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात एस टी बस पेटवल्याची घटना घडल्यानंतर बीड जिल्हाही सतर्क झालाय आणि याच अनुषंगानं बीड जिल्ह्यातील इंटरनेट सेवा पुढील दहा तासासाठी बंद ठेवण्यात आलेली आहे. तसेच बीड आणि जालना जिल्ह्याच्या बॉर्डर देखील सील करण्यात आल्या आहेत. बीड जिल्हा पोलीस दलाकडून आता कठोर पावलं उचलली जात असून सर्वत्र कडक बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरात बस इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. बीड जालना जिल्ह्याची बॉर्डर आज सकाळी सील करण्यात आली आहे. शिवाय अठ्ठावीस ठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली जाते. तसेच इंटरनेट सेवा देखील काही तासापासून बंद करण्यात आली आहे. पुढील काही तासात शंभर टक्के इंटरनेट बंद केलं जाणार आहे. नागरिकांनी शांतता बाळगावी असं आवाहन प्रशासन आणि पोलिसांच्या वतीनं केलं जात आहे. बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं बस सेवा बंद करण्यात आली आहे. तसेच अफवा पसरू नये म्हणून तीनही जिल्ह्यातील इंटरनेट सेवा देखील पुढील दहा तासासाठी बंद करण्यात आलेली आहे. बीड आणि जालना जिल्ह्याची बॉर्डर देखील सील करण्यात आली आहे. अठ्ठावीस ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. सोबतच इंटरनेट सेवा देखील बंद करण्यासाठी पत्र दिलेलं आहे. हळूहळू सर्व इंटरनेट बंद होईल. आज रात्रीपर्यंत तरी ही सेवा बंद राहील. वातावरण जर शांत राहिलं तर सेवा पूर्ववत केली जाईल आणि काही अनुचित प्रकार घडला तर त्यात आणखीन वाढ देखील केली जाईल, अशी स्पष्टता बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.